फिटनेस भुंगाची अ, मूर्ती लहान पण कीर्ती महान.
तुमच्या जागा आहे
नमस्कार मित्रांनो, आज एक अ, खूप चांगला मैदान होत आहे उंबरवेढेवाडे. पुन्हा आज या मैदानामध्ये आपण पण आलेलो आहे आणि खूप सारे बैल आणि खूप मोठ्या मोठ्या लढती आज पाहायला मिळतील आपल्याला या मैदानामध्ये. आणि तसंच विशेष म्हणजे आजच्या लढती म्हणजे कव्हर करण्याचा अ, जो माझा काम राहील तो नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि बघूया आज खूप साऱ्या लढती होतात. आणि गाडा मालकांना विनंती असेल लवकर लवकर या आणि लवकर लवकर मैदान करा, कारण कुठं ना कुठं आयोजकांना जो धप्पा लागतोय की आयोजकांमुळे मैदान होत नाही, पण कुठं ना कुठं आपला पण एक सहकार्य आहे तो गाडा मालकांनी दाखवा आणि लवकर येऊन लवकर गाड्या करा. तर चला बघूया आजच्या मैदानामध्ये कुठली कुठली बैलं आल्या. समोर तुम्ही बघू शकता अं, आई गावदेवी प्रसन्न भालगाव यांचा बादल मैदानामध्ये दाखल झालाय. अजून कुठली कुठली बैल आल्या ती पण बघूया.
तर माझं हे हे कुठे कोण आहे ते कुठे आहे बघ ना.
ते गेलेत ना आणायला.
तुला माहित आहे इथे सांगायचं.
मग ह्यो पारस इतक्या वेळ तो चालतो ना बैल घेऊन इथपर्यंत.
दादा काय बोलतोय, बरंच ना?
हो, बरं आहे, बरं.
दादा, कोणता बैल आहे?
नखरे आहे ना?
नाही, पहिले कोणते आणलाय?
हो. विराजर घेणे निघते का बघ.
मंडळी, मैदानाची शोभा वाढवण्यासाठी अ, जो आपला सावकार ग्रुप अंबरनाथ कोसगाव यांचा भुंगा मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि बरीचशी मोठी मोठी बैला या मैदानामध्ये दाखल झाल्यात. तुम्हाला प्रत्येक बैला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो, जी दिसतात मला आत्ताच आलेले आहे. आणि बघूया आजचं नियोजन काय असेल तो पण आपल्याला माहिती पडेलच आणि विचारूया आपण त्यांना. आणि भुंगा बघ. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, भुंगा आले आता काय आजचं नियोजन काय असेल?
आजचं नियोजन सर्व दादाकडे आहे, पण आज आपण नाव देणार आहे.
एक
भाऊ गाडी कशी जमते त्याच्यावरती.
आणि पैरा गुपित असेल.
गुपित पायरा.
आणि विशेष म्हणजे आज मला वाटतं या उंबरवेढे मैदानामध्ये पुन्हा एकदा दुसऱ्यांदा झालाय भुंगा आता आले वाटतं.
हो, दुसऱ्यांदा आले.
आणि दादा पण येतात का?
हो, येतात ते पाठीमागे दादा.
आणि मला वाटतं आज पण भुंगाचा शंभर टक्के गुलाल असणार आहे. काय सांगाल तुम्ही?
हो, नक्की नक्की गुलाल गुलाल असणार, कारण की मागच्या टायमी इथं थोडंसं पोरांच्या काय हलजर हलगर्जीपणामुळे थोडंसं इकडे तिकडे झालं गाडीचं नियोजन.
म्हणजे आपल्याच चुकीमुळे झालं.
हो, पण यंदा असं काय होऊन देणार नाही. पोरं सर्व ती काळजी घेतील आपली आणि या टायमी गुलालाचा प्रयत्न नक्की करणार पूर्ण.
चालेल चालेल चालेल, गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
ते तिकडे सांगितलं परत या एवढी झाडं झाडांच्या
मंडळी, आपले फेमस गाडा मालक तुम्ही बघू शकता, ज्या बैलांनी अखंड अ, आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये नाव केला, कन्हैया. कन्हैया बैलाचे मालक महेश शेठ पाटील ताराली भिवंडी त्यांचा पण इथं आगमन झालेलं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज या उंबरवेढे मैदानामध्ये काय कोणाला आणले आज?
आज आहे देवा आपला, देवाबरोबर किरण राऊतचा जलवा, ही गाडी पळणार आहे.
देवा जलवा, म्हणजे ही गाडी पळणार आहे. आणि याच्या आधी पळाली का ही गाडी?
नाही नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळतोय. आणि गाडी जमली आहे का ही?
किरण गाडी जमलेली आहे ना. किरण राऊत माझा चांगला मित्र आहे, त्याला त्यांनी बैल मागितलं, त्याला त्याच्यासाठी मी बैल दिलेलं त्यांनी.
आणि समोरून आपल्याला कुठली गाडी आहे आज?
समोर काय वडप्याचा नखरा आहे वाटतं तुमच्या भिवंडीचाच.
चालेल, तुमच्या चारही बैलांना माझ्या चॅनलकडून शुभेच्छा आणि लवकरच तुम्हाला पण आम्हाला मोठी मोठी मैदानं करताना बघायचं आहे.
धन्यवाद.
काय सांगाल आता या सीझनला देवा आणि काय आपलंच असणार आहे का देवा?
नक्की देवा आपला जर तुम्हाला येणाऱ्या पुढच्या दिवसामध्ये नक्की देवा मोठ्या पायऱ्यामध्ये पलताना दिसणार तुम्हाला.
चालेल, आजच्या गुलालासाठी पण शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मंडळी समोरच बघू शकता अजून टेम्पोमध्येच आहे देवा आणि या साईडला आहे तो भुंगा. भुंगा ना, भुंगा आणि देवा आपले भिवंडीचे जे महेश शेठ पाटील आहे त्यांच्या नावाने ही दोन बैला पलताना दिसते तुम्हाला या सीझनला. आणि देवाला मी मागं पण दाखवलेला पाटगावच्या मैदानामध्ये, आता टेम्पोमध्ये आहे म्हणून तुम्हाला असं दाखवतो. तोपर्यंत दुसरी बैला कव्हर करूया आपण. मंडळी ज्या बैलाची मुंबईला वाट बघत होती सर्व लोक, तोच बैल मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. आजच मैदानामध्ये आलेला आहे. काल का परवा दिवशी आपले घाट गाजून आलेला आहे आणि आज मैदानामध्ये या उंबरवेळेच्या दाखल झाला आहे. समोर तुम्ही बघू शकता वैभव शेठ मुठे आणि रिद्धी सिद्धी मोरगावकरांचा महबूब या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि बघूया आजचा काय नियोजन आहे. दादा नमस्कार, काय सांगाल महबूब आज पहिलाच मैदान काय हो
नमस्कार. पहिलाच मैदान आहे मुंबईचा.
मुंबईचा,
पहिला आला होता बैल पोळाच्या अगोदर, तेव्हा बिनजोड केला, हा बिनजोड झाली. आता मुं नंतर आता बैल गे- बघा, बैल पोळ्यानंतर बैल आता आला खाली आपला परत.
म्हणजे आजपासून सुरुवात होते जी आपली रीतसर मैदानं झाली त्याच्यानंतर आजपासून पहिली सुरुवात.
आजपासून मुंबईची सुरुवात. हा, पहिली सुरुवात आहे.
आणि काय आजचं नियोजन काय असेल, काय गाडी पळणार आहे का काय फेरा असणार आहे?
नाही, त्यांना पळणार आहे आपली गाडी महबूबची.
चालेल चालेल, पायऱ्या तर गुपितच असणार आहे. आणि तो तो कुठला वासरू आहे?
गुपित पायरा आपला गुपित मोरी आहे.
मोरी आहे का?
हम्म.
मागच्या सीझनला खूप छोटा होता, आता तो पण मस्त दिसायला लागला.
हम्म, मस्त झाला तशी.
शेट येतात का वैभव शेट?
आता येतील शेट, आता अर्धा एक तासात येतील.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, आज कुठली बैल आल्यात आपली?
हा नमस्कार. हे आमचा रंगा आणि तो सर्जा.
रंग आणि सर्जा हीच गाडी पळणार आहे का?
हो, हीच गाडी पण.
तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव कल्पेश पाटील.
आणि बैला कुठली आपली?
बैल आपले कडाव भालेवडी.
आणि काय सांगाल या वर्षीचा सीझन चालू झालाय, आता कशी काय सुरुवात झाली आपली?
सुरुवात चांगली झाली, अं, म्हणजे एकदम आता चांगलीच गाडी पळते आपली.
चांगली गाडी पळतो. आणि गुलाल झाला का आता या सीझनचा?
गुलाल झालेले आहेत, चार पाच गुलाल आता झालेले आहेत.
चालेल चालेल, आज पण तुम्हाला शुभेच्छा माझ्या चॅनल करून, कारण बैला पण खूप चांगली दिसतात आणि ही गाडी पळतो म्हणजे या पुढच्या काही भविष्यामध्ये आपल्याला ही गाडी नंबरमध्ये पण दिसेल.
धन्यवाद. शंभर टक्के.
चालेल, शुभेच्छा. दादा नमस्कार, आज उंबरवेडे मैदानामध्ये आपण दाखल झाल्यात, कुठली कुठली बैल आल्यात आपली?
नमस्कार नमस्कार. आपला सिंगम आहे अरुंदांचा, हे पोपटे आहे आपला उसटण्याचा.
पोपट्या आणि
अजून आमचा आता तो नवीन घेतलेला आहे सुंदर आणि
अ, सुंदर नवीन वासरू, आता नवीन खरेदी आहे का?
नवीन खरेदी आहे.
आणि अजून त्या साईडला पण बरीचशी बैल आहेत.
फौजी त्या दिवस झाली शर्यत आपली पहिली शर्यत.
झाली का? गुलाल झाला का?
गुलाल झाला, आता पहिलाच गुलाल तिथंच करणार आम्ही.
चालेल. आणि अजून कुठली बैल आलेत?
आमदार आहे.
आमदार.
जास्त करून दोन्ही गटाला पलतात आपली. हा, यांनी सहा गुलाल घेऊन आलेला आहे वरती हा गटावर.
आपली ही गटालाच असते गाडी. अ, वर गटावरनं फायनलची सहा गुलाला झाली त्याची आणि मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळतोय.
हा, फायनलचे. हा, मोठ्या मोठ्या पायऱ्या पडतात.
आणि त्या साईडला येतो लक्ष.
तो लक्ष आहे.
मग काय आजचं नियोजन सर्व बैलांचं कसं काय असणार आपलं?
आज लक्ष आणि आमदार पळणार आणि एक घरची गाडी पळणार आहे, फौजी आणि आमदार.
आणि आपल्या गाडीवर मला वाटतं आपल्या अरुण ड्रायव्हरच असतील.
हा, अरुंदा चिंचोलीचा आपले.
चालेल, बघूया त्यांच्याशी. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय सांगाल, आज उंबरवेडे मैदानामध्ये एक नामचीन ड्रायव्हर म्हणजे अरुण ड्रायव्हर ज्याची चर्चा असते अखंड मुंबई क्षेत्रामध्ये, तर आज काय नियोजन असेल आपल्या? कुठल्या कुठल्या गाड्या आपल्या हातात असतील आज?
नाही, गाड्या भरपूर आहेत, पण आता ही दोन तीनच बैल आणले सध्या इथे.
तीन बैल आणि तुमची पण बैलं आलेत. आणि आणि सुंदर कधी येईल आपला?
हो, माझा बैल आले. सुंदर येईल लवकरच, लवकर येईल सुंदर.
चालेल, शुभेच्छा तुला आजच्या गुलालांसाठी.
ठीक आहे, thank you.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज कुठली बैलं आल्यात आपली?
त्याचं नाव रावस आहे.
या कन्हैया आहे, त्याचं नाव काजू आहे आणि त्याचं नाव रावस.
गावठी वासरू. आणि बाकी दोन आहे ती तुम्ही विकत घेतलेली आहेत का? आणि तुम्ही कुठून आहात, मूळ कुठून आहात?
आम्ही असोसेवरून आलो.
आणि आज काय नियोजन असेल आपली का बैला, तिन्ही बैलाचं?
तिन्ही बैला
पायऱ्यात आहे की वेगवेगळ्या काही घरची गाडी पडणार आहे?
घरचीच गाडी पडणार.
आतापर्यंत सुरुवात झाली आहे का गुलालाची या सीझनची?
हो, झालेली.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी पण. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव कैलास पलाम देवने, गेरसे वासिन.
अ, ना आज अ, उंबरवेडे मैदानामध्ये कुठली बैलं आल्यात आपली?
आपला हरणे आलाय आणि हा आपला माऊली आलाय.
माऊली. आणि आज विशेष काय नियोजन असेल?
नियोजन दोघांना पैरे आहेत.
दोघांना पायऱ्या आहेत.
हां, दोघांना.
पण अ, कुठं ना कुठं गाडा मालकांना एक माझे हात जोडून नम्र विनंती असेल की लवकर लवकर गाड्या करा, कारण जो आयोजकांना एक अ, डाग लागला जातो की आयोजकांमुळे गाड्या होत नाही. तर तुमची पण काय जबाबदारी असेल, काय सांगाल तुम्ही?
हो, आम्ही पण आता पैरा आला का आम्ही पण गाडी बघायला सुरुवात करणार आहे, कारण लवकरात लवकर जेवढी शर्यत होईल तेव्हा नियोजन नियोजन चांगलं होईल ते.
चालेल, आजच्या गुलालासाठी तुम्हाला दोन्ही गुलालांसाठी शुभेच्छा माझ्या चॅनलकडून. नमस्कार. अ, कुठली बैलं आहेत?
हे आपले विजय शेठ.
अ, आणि बैलांची नावं काय आहेत?
बबले.
बबले आणि तो चॉकलेट.
तो चॉकलेट आहे.
आज काय नियोजन असेल आपलं?
नियोजन आता बघू ना, विजय शेठ आले.
विजय सर आल्यानंतर. पण आज गाड्या लवकरच करण्याचा प्रयत्न असेल आपला. चालेल, तुम्हाला शुभेच्छा आजच्या या उंबरवेडे मैदानासाठी. समोर तुम्ही बघू शकता बिलका शेठ आणि इथं मला वाटतं त्यांचं जे मुलं आहेत ती मुलं नाहीत, पण बघूया असल्यानंतर आपण त्यांना पण भेटूया. आणि मंडळी इकडे या साईडला तुम्ही समोरच बघू शकता अ, खिल्लार जातीचा जो आपला नंदी आहे तो. आणि मला नाव नाही माहिती याचं, पण आता मालक इथं नाहीत. बघूया आज अ, याची पण कदाचित एखादी लढत आपल्याला पाहायला मिळेल आजच्या मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा ना तुमचं.
सच्चा आणि गजा.
अ, बच्चा.
सच्चा सच्चा आणि गजा.
सच्चा सच्चा आणि गजा.
कुठली बैल आहेत?
नऊपाड्याची.
नवपाड्याची.
हो.
आणि आज काय नियोजन असेल आपला?
आज घरचीच गाडी पळणार आहे.
घरची गाडी. आणि आज लवकरच गाडी करायचा विचार आहे, कारण आपली मैदानामध्ये गाड्या होत नाही.
हो.
खूप सारी संख्या गाडा मालकांची वारल्यामुळं त्याच्यामुळं गाड्या त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला रद्द होतात. पण गाडा मालकांचा प्रयत्न असेल की लवकरच गाड्या व्हावा.
हो, लवकरच करणार.
चालेल चालेल, शुभेच्छा घरच्या गाडीचा. गाडी जमली वगैरे नाही ना?
नाही जमली, नाही जमवणार.
चालेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज कुठली बैल आलेत मैदानामध्ये?
गेरसा.
येरसा. आणि बैलांची नावं?
याचं नाव माऊली, त्याचं नाव हरण्या.
हरण्या. आणि आज हीच गाडी पळणार आहे का?
नाही, हा वेगवेगळे.
वेगवेगळे पैरे आहेत. आणि काय सांगाल आजच्या या मैदानाविषयी, कारण आज मैदान पुन्हा एकदा या उंबरवेडे पाठीमध्ये होतोय.
म्हणजे म्हणजे तेवढं मुलाखत
सांगाल आजचं नियोजन काय असेल आपलं?
नियोजन आता बघू ना, बैल त्याचा जोडा नाही आला आद्यात.
जोड आल जोड आल्यानंतर वेगवेगळे पैरे आहेत दोन. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला आणले आज?
मार्शल नितलसा.
नितलसचा मार्शल. आणि काय नियोजन असेल आज आपलं?
एक बैल सांगून शर्यत जमले आज.
जमले का?
हा, जमलेली गाडी.
अं, बहुतेक गाड्या जमल्यात.
थांबा हो, दोन मिनिटं थांबा दादा.
दादा, एक बैल सांगून गाडी जमलेली आहे का?
हा, गाडी जमलेली आहे.
आणि कोण असेल आज? अं, काय पैरा बिरा गुपित आहेत का?
हा, गुपित पायरा आहे.
आणि समोरून कोणाची गाडी जमले काय?
त्याचं नाव काय? बताशा, एलकुंद्याचा बताशा.
एलकुंदेचा बत्ताशा. आणि ही गाडी होणार आहे मैत्रीपूर्ण लढत असणार आपली.
हा, ही गाडी. हा, मैत्रीपूर्ण.
आणि मला वाटतं लवकरच शर्यत करण्याचा प्रयत्न करा, कारण संध्याकाळ झाल्यानंतर भरपूर संख्या वाढते गाडा मालकांची आणि त्याच्यामुळे गाड्या राहतात.
बरोबर आहे.
कुठं ना कुठं एक आयोजकांना पण त्या गोष्टी ऐकाव्या लागतात, पण गाडा मालकांचा पण एक कर्तव्य आहे की लवकरच गाड्या कराव्या.
तेच लवकरच कर. नक्कीच आता करू आम्ही शर्यती लवकर, कारण का आम्ही पण लांबूनच आलोय.
चालेल चालेल, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद.
अ, मंडळी नम स- नमस्कार. तुम्हाला समोरच दिसत आहे सर आपले लाईव्ह वाले.
आणि पुन्हा एकदा आमचे भूषण शेरा, सागर शेठ भोर वरप यांना वाढदिवसाच्या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादा नमस्कार. बीके स्पोर्ट लाईव्ह. तर मित्रांनो, बीके स्पोर्ट लाईव्ह वर आपल्याला लाईव्ह बघायला मिळणार आहे.
दोन शुभ्र वतीने सागर.
आणि आपले वरिष्ठ समालोचक अ, आपले काका बसले तिथं. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता नवीन चेहरा, ज्याचा नाव आता मुंबईमध्ये गाजतोय, जे भरपूर सारे रीलला राहुलचा आवाज आता फेमस होतोय. राहुल नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल आज गाडा मालकांना काय आव्हान असेल, कारण लवकरच गाड्या करण्यासाठी?
गाड्या मालकांचं असं आहे की एम एम वेळेवरती व्हायला पाहिजेत. संध्याकाळी खूप गर्दी होते आणि आम्ही तेच सांगतो, तीन वाजता आम्ही नोंदणी बंद करणार आहोत आणि आयोजकांनी सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त आम्ही दीडशे किंवा एकशे साठ गाड्यांची नोंदणी घेऊ, म्हणून लवकरात लवकर जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर प्रयत्न करून गाड्या खाली न्यायला पाहिजे.
चालेल चालेल. आजच्या मैदानाविषयी काय सांगशील? गाड्या गाडा मालकांसाठी काय निरो- निरोप असेल तुझा?
गाड्या मालकांनी लवकरात लवकर गाड्या करण्याचा प्रयत्न करा, कारण संध्याकाळी म्हणजे खूप गर्दी होते त्यामुळे.
पण बघायला गेलं तर आता दीड वाजता मैदान चालू झालंय आपलं.
हो, लवकरात लवकर जमून म्हणजे गाड्या केल्याव्यात, नंतर आयोजकांना दोष देण्यापेक्षा.
काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय आव्हान असेल गाडा मालकांसाठी?
माझं आव्हान आहे की मंडळाने चांगली व्यवस्था केलेली आहे. अ, टोल नाके बसवले आहेत. नावनोंदणीसाठी डावी साईड उजवीला दोनच माणसांनी यायची, म्हणजे इथं स्टेजवर गर्दी होणार नाही आणि लवकरात लवकर मैदान चालू झालेलं देखील आहे.
चालेल.